या ठिकाणी स्वागत आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आपण या ठिकाणी ही डिजिटल बोर्ड सिरीज स्टेट बोर्डची बघतोय. आजचा आपला टॉपिक आहे प्रकाशाचे अपवर्तन. बघा, एकच कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्यायची, थोडा वेळ 20-25 मिनिटांमध्ये आपण बघणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये फक्त एकच नाहीये, याच्यात बरेचसे मुद्दे आहेत. अभ्यास कट्टा ॲप आहे, त्यावर जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी आणखी भेटणार आहेत. काय काय आहे त्याच्यात बघा. या प्रकरणामध्ये प्रकाशाचं अपवर्तन आहे, अपवर्तनाचे नियम आहेत, बघा बरं, यावर प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर अपवर्तनांक आम्ही कशाला म्हणतो आणि प्रकाशाचं अपस्करण आम्ही कशाला म्हणतो. बघा, अपवर्तन आपल्याला कळतंय आणि अपस्करण कळतंय. आता याच्यात फक्त एक मुद्दा आहे परावर्तन, तो आपण याच्या आधीच्या लेक्चरमध्ये बघितलेला आहे. ओके, तर एवढं आपल्याला बघायचंय प्रकाशाचं परावर्तन म्हणजे काय. याच्या आधीचे लेक्चर ज्यांनी बघितले ना त्यांना उत्तर देत आहे. प्रकाशाच्या परावर्तनाचे नियम कोणते आहेत? अभ्यास कट्टा ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. ज्या मित्रांना हे उत्तर येत नाही त्यांना थोडंसं स्वतःवर काम करावं लागेल. योग्य दिशेने अभ्यास करायचा असेल तर अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा सरळ सरळ. आता मित्रांनो, प्रकाश येतोय, सरळ येतोय, त्याच्या मार्गात एखादी वस्तू आली तर त्याला काय होणार आहे, अडथळा तयार होणार आहे. तो जो अडथळा तयार होतो ना, तेव्हा त्या प्रकाशाची दिशा बदलते. एकतर ती उलटी फिरणार, सरळ अशी जाणार किंवा अशी कशी तरी जाणार, किंवा मग अपारदर्शक वस्तू जर त्या ठिकाणी आली ना तर तिची छाया तयार होणार, बघा सावली तयार होणार. आपल्याला माहिती आहे एक जनरल गोष्ट. आता प्रकाशाचं अपवर्तन आम्ही कशाला म्हणतोय, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणतोय. बघा, प्रकाशाचं अपवर्तन आम्ही कशाला म्हणतोय, तुम्हाला एक प्रयोग दिलेला आहे. आपण डायरेक्ट मुद्द्यावर जाऊ. मला वाटतं हे म्हणजे फार काही अवघड नाही आपल्यासाठी, समजून घ्यायचं आहे. प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची जी मार्गक्रमणाची जी काही दिशा बदलते का, त्याला आम्ही प्रकाशाचं अपवर्तन म्हणतो. म्हणजे हा इथून इकडे चाललाय, हे काहीतरी माध्यम आहे, इकडून इकडे चाललाय ना, जाताना तो असं सरळ नाही जाणार आहे, तो एकतर इकडे फिरणार आहे, इकडे फिरणार आहे किंवा डायरेक्ट वापस येणार आहे. ही तर त्याच्यामध्ये दिशा बदल आहे ना, मार्गक्रमणाची दिशा बदल, याला आम्ही काय म्हणतोय, प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणतो आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, सोपा. दिशा बदलतोय कशामुळे, पण माध्यम बदलल्यामुळे. दोन गोष्टी आहेत, माध्यम एक बदल दोन गोष्टीमध्ये होतोय. माध्यम बदलतंय आणि माध्यमामुळे त्याची दिशा बदलते. म्हणजे आता हवा आहे, हे वातावरण आहे, वातावरणातून प्रकाश येतोय आणि मग ते खाली एक पाण्याचं काहीतरी ठेवलेलं आहे, पाण्याचं ते धरण आहे, लहानसं धरण, तळ, त्याच्या धरणाच्या काठावर तुम्ही उभे, प्रकाश येतोय खाली, पण खाली आल्यावर तो इथून आहे ना त्याची दिशा कुठेतरी बदलतोय. त्याच्यामुळे मग तुम्हाला ते खाली तळाशी असलेलं एखादं काही पडलेली वस्तू ती वरती आलेली दिसते. प्रकाशाचं अपवर्तन आहे.
हळूहळू तुमच्या लक्षात येईल. तुम्ही एखादं लहानसं पातेलं घेतलं, त्याच्यात काहीतरी टाकलंय, नाणं टाका, सोन्याचं आज आता अक्षय तृतीया आहे, सोन्याचं असेल तर बरं आहे, नसेल तर आपलं दहाचं पाचचं नाणं टाका, ते वर आलं. जेवढं खोल आहे ना तेवढं खोल नाही दिसत ते. ते म्हणजे ते आता हा प्रकाश किरण असा सरळ गेला असता ना तर ते इथे दिसलं असतं, पण हा दिशा थोडी बदलतो आणि ते वरती दिसतं थोडंसं. अपवर्तनाचा विषय क्लोज. जो वरून जातोय ना मुख्य माध्यमातून त्याला आपाती किरण म्हणतो. जो माध्यम बदलल्यानंतर पुढे जो असतो ना तो अपवर्तित किरण असतो. दोन शब्द आहे, आपाती आणि अपवर्तित. शब्द सोपे, किरण म्हणतो आपण त्याला. ओके, अपवर्तनाचे नियम जे आहे, लॉज ऑफ रिफ्रॅक्शन जे आहे, आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी या नियमांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जो जाणार आहे हा आपाती किरण, हा पुढे गेलेला अपवर्तित किरण आणि ही असलेली स्तंभिका, हे तिघं एकाच प्रतलात असतात, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, ते एकाच प्रतलामध्ये असतात. पहिला नियम या ठिकाणी महत्वाचा आहे. त्यांचं गुणोत्तर हे स्थिर असतं, इथलचा त्याचा कोन आणि इकडचा कोन हा त्याचा स्थिर असणार आहे, ते माहीत असलं पाहिजे. आता अपवर्तनांक कशाला म्हणायचं, इन्फ्रॅक्शन इंडेक्स आम्ही कशाला म्हणतोय, हे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आम्ही कशाला म्हणतोय बघा. आता या ठिकाणी वेगवेगळे माध्यम आहे, त्याच्यात शिरताना प्रकाशाच्या दिशेतील बदलाचं प्रमाण हे वेगवेगळं आहे. तुम्हाला मी सांगितलं की सगळ्या पाण्यामध्ये सेम नाही बदलणार तो, तर ते दुसरं काहीतरी माध्यम तुम्ही टाकलंय त्याच्यामध्ये प्रत्येक माध्यमामध्ये त्याचा बदल वेगळा असणार आहे. तो जो माध्यम आहे का, तो जो माध्यम म्हणजे माध्यमातला जो प्रकाशाचा वेग आहे का त्याच्यावर तो अवलंबून असणार आहे की तो किती वळणार. प्रकाशाचा वेग जो आहे का त्या माध्यमामधला, हवेमधला प्रकाशाचा वेग वेगळा आहे, पाण्यामधला प्रकाशाचा वेग वेगळा आहे. हा जो प्रकाशाचा वेग आहे का त्याच्यावर प्रकाशाचं अपवर्तन अवलंबून असणार, एवढं लक्षात ठेवा. आणि मग इथे एका पहिल्या माध्यमाच्या संदर्भातला दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक तो आम्हाला माहित असला पाहिजे, आणि तो काढण्यासाठी आम्ही स्नेलचा नियम वापरतो, एवढंच लक्षात ठेवा. स्नेलचा एका माध्यमाच्या तुलनेत दुसऱ्या माध्यमाशी जो काही तिचा तो जो बदल होतोय का तो कोणत्या नियमानुसार आम्ही मोजणार, तर स्नेलच्या नियमानुसार मोजणार. हा तुम्हाला वेगवेगळे माध्यम दिले. हवेमध्ये या ठिकाणी अपवर्तनांक 1.0003 आहे हवेमध्ये, बरं. आता तो बर्फामध्ये गेला 1.31 आहे, पाण्यात गेला 1.33 आहे, अल्कोहोलमध्ये 1.36 आहे, केरोसिनमध्ये 1.39 आहे. हिऱ्यामध्ये बघा तो किती आहे. तुम्हाला हिऱ्याचा अपवर्तनांक विचारला जातो जो जवळपास या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त आहे. नीलम रत्नाचा सुद्धा बऱ्यापैकी आहे, माणिक रत्नाचा बऱ्यापैकी आहे, फ्लिंट काचेचा बऱ्यापैकी आहे, पण हिरा आणि हवा, बर्फ, पाणी दोघं ऑपोजिशन लक्षात घ्यायचं. ते हिरा जो चकाकतोय तो या अपवर्तनांकाचा काही तिथे रोल असणार आहे का हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. उद्या सकाळी ना 7:30 वाजता आपण जे लेक्चर घेणार आहे ना त्याच्यामध्ये आपण भिंग बघणार आहे. भिंग आणि भिंगांवर प्रश्न सातत्याने आले. भिंगाचे उपयोग आपण बघणार आहे आणि भिंगामधला एक अत्यंत महत्वाचा आपला डोळा, डोळा हा एक प्रकारचा भिंगच आहे. आपला डोळा जो आहे तो भिंग आहे हे आम्हाला माहित असलं पाहिजे. ते आपण उद्या सकाळच्या लेक्चरमध्ये घेणार आहे. अभ्यास कट्टा ॲपवरती लाईव्ह असेल. अपवर्तनांक पहिल्या माध्यमातला प्रकाशाचा वेग भागिले दुसऱ्या माध्यमातला प्रकाशाचा वेग, एवढंच लक्षात ठेवा. आपण पुढे जाऊया. एक विरल माध्यम असू शकतं, एक घन माध्यम. बघा आता या ठिकाणी हे जे नियम तयार होतात ना, तीन पद्धतीचे या ठिकाणी हे तयार होतात की घनता जी आहे ना कशाची, त्या माध्यमाची ती महत्वाची. बघा इकडे जर विरल माध्यम असेल आणि इकडे घन माध्यम असेल तर घन माध्यमामध्ये तो स्तंभिकेच्या इकडच्या साईडला झुकतोय, आतल्या साईडला. खाली विरल माध्यम आहे, वरती घन माध्यम आहे. बघा कशा पद्धतीने चाललाय तो. म्हणजे घन माध्यमातून विरलमध्ये जाताना तो स्तंभिकेपासून दूर जातोय, इथे स्तंभिकेकडे येतोय. घन माध्यमात जाताना स्तंभिकेकडे येतोय, विरल माध्यमात जाताना स्तंभिकेपासून दूर जातो आहे. आणि एका वेळेस अशी स्थिती येते की सेमच राहतो तो, काही फरकच पडत नाही. असे तीन नियम या ठिकाणी तयार होतात. बघा हे तीन नियम तुम्हाला इथे दिलेले आहे की म्हणजे प्रकाश किरण हा विरल मधून, बघा हे विरल माध्यम आहे, विरल मधून घन माध्यमात जातो तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो आहे. तो घन माध्यमातून विरलमध्ये जातोय, स्तंभिकेपासून दूर जातो आहे. आता एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करताना जर तो सीमेवर लंबरूप असेल, इथून जर सरळच घुसत असेल ना, तर हे माध्यम कोणतंही असू दे, काही फरक पडत नाही, सरळचा सरळच जाणार, तिथे काही घोळच नाही. हा तिरपा असेल तर घोळ होणार, सरळला काही घोळ नाहीये, तिथे अपवर्तन त्याचं होत नाही, लक्षात ठेवायचं आहे. मग तुम्ही म्हणाल तारे का लुकलुकतात? ताऱ्यांचं लुकलुकणं हे अपवर्तनांकाचा तो परिणाम आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. काय म्हणतोय, उन्हाळ्यामध्ये वाळवंटामध्ये तुम्ही बघितलं तर तुम्हाला मृगजळ दिसल्यासारखं वाटेल. होळीच्या वेळी तुम्हाला त्या ज्वालांच्या पलीकडच्या वस्तू हलताना दिसतील, त्या शांत आहे पण तुम्हाला वाटतं अरे ते हलतंय पलीकडचं काहीतरी, याच्या मागे अपवर्तनांक आहे. स्थानिक वातावरणाचा प्रकाशाच्या अपवर्तनावर परिणाम होत असतो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, आणि अपवर्तनाचा जो नियम आहे याच्यानुसार प्रकाशाची दिशा जी आहे ती सतत बदलत असते, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. उंचीप्रमाणे जशी जशी विरलता कमी होत जाते तसा तसा अपवर्तनांक वाढत जातो, हेही आम्हाला माहित असतं. जसं तुम्ही वरती जाल तसं विरलता कमी होत जाणार आहे त्या माध्यमाची, अपवर्तनांक वाढत जाणार आहे. आणि मग या ठिकाणी एक मृगजळ असतो, म्हणजे दूरवरील वस्तूकडून येणारा जो प्रकाश किरण आहे त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून आल्यासारखं जे भासतं ना त्याला आम्ही मृगजळ म्हणतो. तुम्ही उन्हाळ्यामध्ये एकदम तप्त उन्हामध्ये दुपारच्या वेळेस जर बघितलं तर तुम्हाला वाटलं अरे पुढे काही असं पाणी एक काय, ते पाणी म्हणजे मृगजळ, ते नसतं पाणी पण ते आपलं वाटतं पाण्यासारखं आहे. ओके, होळीच्या याच्यात सुद्धा तुम्ही बघतात की पलीकडे ज्वालाच्या पलीकडे काहीतरी आहे, हलतंय, त्याच्यानंतर आणखी एक तारे लुकलुकताना तुम्हाला दिसत आहेत. तारे म्हणजे काय, स्वयंप्रकाशित तारे आहेत, ते चमकतायत, सूर्यप्रकाश नाहीये, रात्रीचे चमकतायत, ते खूप लांब आहे, बिंदुरूप असे ते स्रोत आहेत आणि वातावरणातील हवेचा अपवर्तनांक जमिनीकडे येताना वाढत जातो आहे, त्याच्यातून ते तारे लुकलुकताना दिसत आहेत, हवेची घनता वाढत आहे आणि मग त्या तारका प्रकाशाचं जे अपवर्तन होत आहे ते स्तंभिकेकडे झुकत आहे आणि मग आपल्याला वाटतं हे तारे लुकलुकत आहेत. तारे जमिनीवरच आहे, म्हणजे तारा मुळात इथे, तारा मुळात इथे, पण तो आपल्या त्या अपवर्तनामुळे, त्या माध्यमातल्या याच्यामुळे त्याची स्थिती इथे दिसते आपल्याला. म्हणजे इथून तो इथे गेल्यासारखा वाटतो, पुन्हा आला गेला आला गेला आला गेला आला, हे जाणं येणं जाणं येणं झिकझक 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 असं ते आपल्याला वाटतं आहे. लक्षात ठेवावं लागेल, महत्वाचं आहे. आता पुढे आपण जातोय. तारेची आभासी स्थिती म्हणजे काय, जे खरोखर स्थिती नाही तिला आभासी म्हणतो आम्ही, ओरिजिनल स्थिती नाही याच्यामध्ये जी हालचाल दिसते ना आपल्या डोळ्यांना ती म्हणजे ताऱ्यांचं त्या ठिकाणी लुकलुकणं असं आपण म्हणूया. ती किंचितशी बदलत राहते, हवेची जी हालचाल होते त्यामुळे आपल्याला वाटतं की अरे तारे लुकलुकता आहे. तुम्हाला हा प्रश्न अनेक ठिकाणी विचारला जाईल. तुम्हाला यातला गाभा एवढाच माहित असावा की अपवर्तनांक, माध्यमाची घनता, त्याच्यातला बदल, आपण अपवर्तनांकामध्ये कमी जास्तपणा होणे, त्यामुळे तारे लुकलुकतात, बस. ओके, तेवढं एक लक्षात ठेवा या ठिकाणी. पुढे आपण जातो आहोत. सूर्योदय म्हणजे सूर्याचं क्षितिजाचे वर येणं असं आपण म्हणतो. सूर्योदय होतोय, वरती येतोय, क्षितिजाच्या वरती येतो आहे. आता इथे सुद्धा काय होतं बघा, इथे सुद्धा फार महत्वाचं आहे. म्हणजे जेव्हा सूर्यास्त होतो ना तेव्हा सूर्य खाली गेलेला असतो, पण तरी आपल्याला तो वरती दिसतो. मुळात तो खाली गेलेला असतो, म्हणजे आपल्या त्या रेंजच्या बाहेर, तरी तो दिसतो. इथे सुद्धा अपवर्तनांक आहे. अपवर्तन झाल्यामुळे प्रकाश वक्र मार्गाने आपल्यापर्यंत येतो. म्हणजे समजा सूर्य जेव्हा उगवतोय ना, तुम्ही म्हणताय की हा सूर्य उगवतो आहे, तुम्हाला दिसतोय, तो मुळात उगवलेला नसतो, तो थोडासा बाकी असतो, तरी तुम्हाला तो दिसतो क्षितिजावर येण्यापूर्वी, कारण की अपवर्तनांक. आणि मावळताना सुद्धा तसंच होतं त्या दोन्ही ठिकाणी, म्हणजे सूर्य उगवताना आणि मावळताना. उगवताना तो खरोखर क्षितिजावर येण्यापूर्वी आपल्याला दिसतो काही मिनिटं आधी, आणि मावळताना मावळल्यानंतर सुद्धा आपल्याला दिसतो तो काही मिनिटांपर्यंत. इथे सुद्धा अपवर्तनांक आहे, एवढं लक्षात ठेवा. बघा आता तुम्ही म्हणाला अपवर्तनांक तर कळलं, अपवर्तनांक म्हणजे काय, ते प्रकाशाच्या दिशेमध्ये झालेला बदल, सोपं सांगतोय. मग अपस्करण कशाला म्हणायचं? डिस्पर्शन ऑफ लाईट आपण ज्याला म्हणतोय, अपस्करण कशाला म्हणायचं? बघा, अपस्करण म्हणजे पदार्थ माध्यमामध्ये प्रकाशाचं आपल्या घटक रंगामध्ये पृथक्करण होणे. तुम्हाला ते 7 रंग माहिती का इंद्रधनुष्यामधले? ता ना पी ही नी पा जा, माहिती आहे ना? सगळ्यांनी शॉर्टकट पाठ करून ठेवले. ता ना पी ही नी पा जा. त्या तांबड्यापासून नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा, जांभळा, हे सगळं हे जे रंग आहे ना, हे रंग लपलेल्या स्वरूपात आहे, त्यांना बाहेर आणणं म्हणजे अपस्करण आहे. बघा हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, अरे इथे पारवा आहे बरं, ते पांढरा नाही, पारवा आहे, पारवा, जांभळा, हे वेगवेगळे रंग आहे. प्रकाश विभक्त झाला का हे रंग दिसतात. आपला वाटतं अरे प्रकाश हा पांढरा आहे किंवा ते सोनेरी आहे, हे एवढे रंग त्याच्यामध्ये दडलेले आहेत, हे लक्षात ठेवा. हे रंग जे आहे म्हणजे तरंग लांबी, प्रकाश हा काय हे एक विद्युत चुंबकीय प्रारण आहे हे आपल्याला माहिती आहे. तरंग लांबी हा प्रारणांचा गुणधर्म आहे हे आपल्याला माहिती आहे. प्रकाशाची तरंग लांबी ही 400 NM ते नॅनोमीटर, 400 ते 700 असते हे आपल्याला माहिती आहे. आणि मग ते आपलं वेगवेगळ्या रंगामध्ये जेव्हा दिसतात ना तेव्हा मग हे अपस्करणाचा परिणाम होतो. निर्वात पोकळीमध्ये तुम्ही गेले तर प्रकाश लहरी सारख्याच वेगाचे आहे, मात्र माध्यमामध्ये त्यांचा वेग सारखा असत नाही. का? माध्यमांची घनता बदलते ना. प्रकाशाचा वेग हा माध्यमाच्या घनतेवर अवलंबून आहे. मग सूर्यापासून येणारा पांढरा प्रकाश सुद्धा जेव्हा हवेतून कोणत्याही अपवर्तनी माध्यमामध्ये अपवर्तन करतो ना, तेव्हा तो त्या सात रंगाच्या वर्णपंक्तीमध्ये दिसतो. ती वर्णपंक्ती अशी. हा सूर्यप्रकाश आहे पांढरा, पण तो जेव्हा एखाद्या पदार्थामध्ये घुसतोय ना तेव्हा तो असा दिसतोय. तो ते सात रंग त्याची येत आहेत, रेड, ऑरेंज, येलो, ओके, ते सगळे रंग. म्हणजे पदार्थ माध्यमामध्ये प्रकाशाचे आपल्या घटक रंगामध्ये हे पृथक्करण हा शब्द आहे, हे जे एका रंगाचे सात झाले का याला पृथक्करण करणं म्हणतात, पृथक्करण करताय. सर आयझॅक न्यूटन यांनी काय केलं, सर्वप्रथम सूर्यप्रकाशापासून वर्णपंक्ती मिळवल्या, काचेचा लोलक वापरला. हे काचेचा लोलक हा न्यूटनचा शोध आहे. हा सूर्यप्रकाशाचं ते रंग जे आहे त्याचं ते सात रंग शोधून काढले आणि याच्यामध्ये मग सर्वात कमी कोणता वळतो आणि सर्वात जास्त कोणता वळतो, इथून मग प्रश्न येतो की तुमची जी गाडी असते त्या गाडीचा दिवा जो असतो तो लालच का असतो, आकाशाचा रंग निळा का दिसतो, ते प्रश्न इथून तयार होतात. तो जो लाल रंग आहे ना, लाल रंग हा सर्वात कमी वळतो, जास्तीत जास्त लांबपर्यंत. सोपं, मला एक मी आत्ता एक व्हिडिओ बघत होतो, आता निवडणुकीचे दिवस आहे, आचारसंहिता चालू आहे, एक राष्ट्रीय लेवलचा नेता आहे ना, ते संविधान दाखवत होता आणि ते संविधान दाखवताना त्या संविधानाचा रंग एका साईडला काळी पट्टी, ब्लॅक पट्टी खालच्या साईडला, आणि वरती रेड रंग बऱ्यापैकी म्हणजे लालशी मिळत होता तो होता. मी विचार केला अरे याचं ब्लॅक कव्हर यांना घेता आलं असतं ना, ब्लॅक मध्ये पांढरं लिहिलंय पण लाल मध्ये लिहिलंय, लाल पुठ्ठा त्याला त्या संविधानाचं बाह्यपृष्ठ जे मुखपृष्ठ लाल आहे, रेड आहे का? मला तेव्हा विज्ञान आठवलं की अरे हे विज्ञान आहे. त्या सभेमध्ये जास्तीत जास्त लांबच्या लोकांना ते संविधानाची ती प्रत दिसावी की अरे हे संविधान दाखवत आहेत, नेते दाखवत आहेत.
बघा, म्हणजे कुठे वापर होतो विज्ञानाचा ते लक्षात घ्या. सगळ्यात कमी जो वळतोय ना तो जांभळा रंग हा सर्वाधिक वळतो आहे. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. अपस्करणही तुम्हाला कळतं आहे. सगळं आणखी चांगलं कळायचं असेल तर तुम्हाला कट्ट्यावर यावं लागेल. कट्ट्याचं नाव अभ्यास कट्टा आहे. इथे सगळेच विषय तुमचे होतील, कंबाईन पासून ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती, सरळ सेवा, काय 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 काही सोडलेलं नाही आपण इथे. हा, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांचं सगळं बेसिक या ठिकाणी आपण करून घेतोय, प्रामाणिकपणे घेतोय. ज्यांना कळतंय त्यांनी या. आता इथे आंशिक व पूर्ण आंतरिक, हे पूर्ण आंतरिक परावर्तन ना लय भारी आहे. याचे उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप मोठे आहे. तुम्हाला पाणबुडी जर माहित असेल ना तर तिथे याचा उपयोग आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, बघू आपण. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आपण ज्याला म्हणतो, एकतर किंवा टोटल. काय भानगड आहे, जेव्हा प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमामध्ये जातोय का तेव्हा तो थोड्या प्रकारामध्ये परावर्तित होतोय. म्हणजे आपण म्हणतो ना की चला इकडून इकडे जातोय, थोडासा फिरला, हे आंशिक परावर्तन आहे. पण काही वेळेस काय होतं माहिती का, ते पूर्णच गरगर फिरतं, कुठेतरी असा फिरतोय तो, तो जो आहे ना ते पूर्ण फिरणं म्हणजे पूर्ण आंतरिक परावर्तन. आता तो पूर्ण आंतरिक म्हणजे कितीपर्यंत फिरू शकतो तो? तो 90 अंशापर्यंत फिरू शकतो. बघा इथे क्रांतिक कोन जे आहे ना, इथे हा क्रांतिक कोन हा शब्द लक्षात ठेवा. 90 अंशापर्यंत जर तो फिरायला लागला ना, असा असा डायरेक्ट अशाचा असा झाला ना तो, बघा हे 90 अंश ना, इतका फिरला की त्याला पूर्ण आंतरिक परावर्तन म्हणायचं. क्रांतिक कोन लक्षात ठेवा, 90 अंश क्रिटिकल अँगल लक्षात ठेवा. लहान लहान मुद्दे, मी जास्त तुम्हाला मध्ये जात नाही, लय तज्ञगिरी मला करायचं नाही, आपल्याला काही शास्त्रज्ञ बनायचं नाही, आपला अधिकारी बनायचं. ओके. आणि मग याचं उदाहरण काय, याच्यातून काय तयार होतं, याच्यातून इंद्रधनुष्य तयार होतं. म्हणजे इंद्रधनुष्य मागे जी यंत्रणा आहे ना ती ही आहे पूर्ण आंतरिक परावर्तन इंद्रधनुष्य. कारण याच्यामध्ये काय काय, इंद्रधनुष्यामध्ये तीन घटक आहेत. एक अपस्करण आहे, कारण अपस्करणामध्ये आपल्याला माहिती आहे ते 7 रंग इंद्रधनुष्यात दिसत आहेत. दुसरं अपवर्तन आहे, याच्यामध्ये बदल होतोय, अँगल्स बदलतायत, त्याची दिशा बदल. आणि तिसरा तो अँगल 90 अंशापर्यंत बदलतोय, आंतरिक परावर्तन आपण त्याला म्हणतो. तिन्ही बाबींचा एकत्रित परिणाम म्हणजे काय आहे, इंद्रधनुष्य आहे. पाऊस पडून गेल्यानंतर तो काम करतोय, याच्यामधला जो पाण्याचा थेंब असतो तो लोलकासारखं काम करतोय, जो आयझॅक न्यूटनने शोधून काढलं होतं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे त्या पाण्याच्या थेंबामध्ये प्रकाश किरण येणार, पाण्याचं थेंब सूर्यप्रकाशाचं अपवर्तन आणि अपस्करण घडवून आणणार, आणि नंतर मग त्याच्यामध्ये आंतरिक परावर्तन होणार, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. जबरदस्त आहे, इंटरेस्टिंग आहे, मला वाटतं भारी आहे. तुम्हाला सगळ्यांना हे कळालं असेल काय शिकवलं आहे. थोडंसं नोट्स काढत चालले ना आणखी भारी कळेल, पुस्तक वाचत चालले एकदम भारी. उद्या सकाळी आपण भिंग बघूया, डोळा बघूया. दोन प्रश्न उत्तर द्या. प्रकाशाच्या पुढे जाण्याच्या टिंबटिंबावर अपवर्तनांक अवलंबून असतो. प्रकाशाच्या पुढे जाण्याच्या कशावर मला सांगायचं आहे, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना टिंबटिंब बदलण्याच्या नैसर्गिक घटनेला आम्ही अपवर्तन म्हणतोय. काय बदलतोय तो?
ऑप्शनची गरज नाही. आता आम्ही ना थोडीशी आळशी झालोय, आम्हाला ऑप्शन शिवाय ना आमचं डोकं नाही चालत, पण आम्हाला थोडंसं स्वतःचं तर वापरावं लागेल, अभ्यास करावा लागेल. या ठिकाणी आपण थांबूया. लहान होता हा टॉपिक, पण बरेच मुद्दे महत्वाचे होते, आपलं बघितले. थोडं थोडं जाऊ आपण. आपल्याला आता सध्या कसं आहे, शांततेच्या काळात आपण घाम गाळतोय आणि नक्कीच याचा फायदा आपल्याला होणार आहे. चला सगळ्यांना शुभेच्छा, अभ्यास करत राहा. धन्यवाद. आधीचे लेक्चर सुद्धा बघत चला.